त्यांनी घेतले होते की ह्या मुद्द्यावर आम्हाला 10 मुद्द्यावर त्यांची पोलीस कस्टडी पाहिजे. याच्या अगोदर 31 डिसेंबरला 15 दिवसाची पोलीस कस्टडी त्यांनी दिलेली होती. त्यापैकी तेच मुद्दे 10 मुद्दे त्यांनी परत सांगितलेले होते की आम्हाला त्या बाकीच्या गुन्ह्यात तपास करायचा, यांची प्रॉपर्टी वगैरे चेक करायची, ते करायची. त्याच्यामुळे कोर्टानं आज दोन्ही सरकारी वकिलाचा आमचा युक्तिवाद ऐकला आणि कोर्टानं त्यांना PCR जो जो पोलीस कस्टडी मागण्याचा अर्ज होता तो त्यांचा फेटाळलेला आहे आणि मॅजिस्ट्रेट कस्टडी दिलेली आहे.
पण मोका लावण्यात आला
नाही, असं बिलकुल कोर्टापुढे काही नाहीये. कोर्टापुढे आतापर्यंत आमच्याशी कुठं निदर्शनास आलेलं नाही किंवा काही नाहीये. कारण आता आज फक्त जी काही एक्स्ट्रॉर्शनची केस आहे त्या संदर्भात आजची केस सुनावणी झालेली होती आणि मोका लावण्याच्या संदर्भात किंवा दुसऱ्या गुन्ह्याच्या संदर्भात असं आतापर्यंत ह्या कोर्टापुढे तरी अर्ज आलेला नाहीये.
मोका लावला असेल तर काय अडचणी निर्माण होऊ शकतात?
काय जामीन अर्ज वगैरे दाखल केला?
मोका लावला असेल तर काय अडचणी निर्माण होऊ शकतात?
नाही, आता ते नाही, आता ते आम्ही त्या त्या पुढच्या वेळेस आम्ही बघू, सांगू तुम्हाला. पण मोका लावल्यानं काय त्यांचा तसंही ह्या आतापर्यंतचा जो तपास आतापर्यंत आलेला आहे त्या तपासामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना तपास करायचा आहे, पण कुठेही तपासामध्ये Walmik Karad यांचा सहभाग आलेला नाहीये. हे आम्ही कोर्टाला स्पेसिफिक आर्ग्युमेंट केलेलं आहे की गुन्ह्यामध्ये त्यांचा जो 103 BNS खाली गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा कुठलाही सहभाग, ऑन the contrary त्यांनी असं मागितलं होतं की आम्हाला त्यामध्ये त्यांचा तपास करायचा आहे, त्या गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग आहे का नाही या संदर्भात आम्हाला तपास करण्यासाठी परत 10 दिवसाची पोलीस रिमांड मागण्याचा अर्ज त्यांचा होता. त्याच्यामुळं त्या पद्धतीमध्ये किंवा त्या तपासामध्ये Walmik Karad यांचा त्या गुन्ह्यामध्ये कुठेही सहभाग आलेला नाही.
आता सर MCR झालेला आहे, आता बेलची काय प्रोसेस असणार आहे पुढं?
पुढची प्रक्रिया काय? पुढची प्रक्रिया काय? आता पुढे काय?
हा नाही, आम्ही त्यांना हां सांगा.
आता पुढे काय?
पुढे काय तुमचं?
नाही, आता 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 आम्ही जमानचा अर्ज आज दाखल केलेला आहे, त्याच्यावर 2-3 दिवसात सुनावणी अपेक्षित आहे ह्या गुन्ह्यामध्ये. कारण MCR झाल्यामुळे आम्ही आता जमानतीचा अर्ज आजच दाखल केलेला आहे, त्याच्यावर जी कोर्टाच्या ह्याच्याप्रमाणे 2-3 दिवसात सुनावणी जमान अजून नाही दाखल झाला.
पण मकोका दाखल झाला तर यामध्ये
काय प्रोसेस असणार आहे पुढं? मकोपा दाखल झाला तर ते कुठल्या कस्टडीत
नाही, त्यांना पुन्हा कस्टडी मागतील ना, ते दुसऱ्या गुन्ह्यामध्ये कस्टडी मागतील. मोका का लागला ती प्रोसिजर वेगळी आहे, कोर्ट आहे, त्या पद्धतीने बाकीची प्रक्रिया चालेल त्याच्यामध्ये.
कोर्टामध्ये ज्यावेळेस आर्ग्युमेंट सुरू होते सर, त्यावेळेस मोका लावण्यासंदर्भात काही आर्ग्युमेंट झाल्या होते का?
10 मुद्दे काय होते? 10 मुद्दे काय होते?
10 मुद्दे नवीन काही नव्हते त्याच्यामध्ये की आम्हाला त्या गुन्ह्याचा तपास करणं आहे. बाकीच्या 3 गुन्ह्याचा रेफरन्स झालेला होता की दुसरा एक अट्रॉसिटीचा आहे, हा 103 BNSचा गुन्हा आहे, त्याच्यामध्ये यांचा तपास करायचा आहे. आणखी यांचे कुठे साक्षीदार आहेत का आणि ह्या संदर्भात त्यांनी कुठं कुठं प्रॉपर्टी घेतलेली आहे किंवा कुठं बाहेर राज्यात आहे, बाहेर देशात प्रॉपर्टी घेतलेली असेल, अशा संदर्भात आम्हाला तपास करायचा आहे, असे मुद्दे होते त्याच्यामध्ये. सगळे मुद्दे कोर्टाने काही ग्राह्य धरलेले नाहीत. हे सगळे मुद्दे ग्राह्य धरून कस्टडी देण्याचं कोर्टानं नाकारलेलं आहे. त्याच्यामुळे
CID ने युक्तिवाद सुरू होता त्यावेळेस CID ने मागणी केली होती का की मोका संदर्भात काही पत्र दिले का?
302च्या गुन्ह्यामध्ये हत्येच्या कटामध्ये Walmik Karad हे आरोपी त्यांना करण्यात आले
त्यांना
हत्येच्या कटात आरोपी करण्यात आले का त्यांना?
नाही, नाही, तेच सांगतो. आतापर्यंत तुमच्या पुढे येईपर्यंत असा कुठेही आम्हाला तर आतापर्यंत कुठे अर्ज नाहीये की त्यांना मोकोका लावलेला आहे किंवा त्या गुन्ह्यात घेतलेला आहे. ते आतापर्यंत आम्हाला त्या संदर्भात माहिती नाहीये.
बोला.
हा, आतापर्यंत माहिती नाहीये.
10 वर्षाच्या गुन्ह्यात 15 दिवसांची पोलीस कोठडीचा एक मुद्दा तुम्ही मांडला.
हो, आम्ही त्याच्यात असा मुद्दा मांडला किंवा हे जे त्यांच्या 10 वर्ष, एक वर्ष असं नाही की फक्त 10 वर्षे, मॅक्झिमम 10 वर्षे शिक्षा याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे 1 वर्ष ते 10 वर्ष अशा संदर्भात शिक्षा असल्यामुळं आमचं असं म्हणणं होतं की 15 दिवसाची कस्टडी दिलेली आहे ती पूर्ण आहे. त्याच्यामध्ये त्या 15 दिवसात पूर्ण तपास झालेला आहे. त्यामुळे पुन्हा कस्टडी मागण्याचं तसं आवश्यकता इन्व्हेस्टिगेशन एजन्सीला नाही असं आम्ही आमचं म्हणणं मांडलं, ते ग्राह्य धरण्यात आलं.
Okay sir, okay, thank you, thank you, thank
sir, तुम्ही Karnataka हायकोर्टचं एक सायटेशन दिलं होतं सगळ्या प्रकरणामध्ये, एक्झॅक्टली काय थोडं ब्रीफ द्याल का?
हो हो हो, नाही, त्याच्यामध्ये आम्ही हेच सांगितलं होतं की ज्या शिक्षा ज्याच्यामध्ये 10 वर्षापर्यंत शिक्षा आहे, हा, त्या 10 वर्षापर्यंत जे शिक्षा आहे त्याच्यामध्ये आमचं म्हणणं होतं की पहिला 40 दिवसाचा तपास आहे, ते 15 दिवस तुम्ही पोलीस कस्टडी मागू शकता, असा आम्ही एक त्याच्या कर्नाटक हायकोर्टचा दाखला दिला होता. त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने तो कन्फर्म केलेला आहे.
Okay okay
चला,
okay, thank you, thank you.
Sir, एक हिंदी, सर, हिंदी की एग्जैक्टली आप सर थोड़ा ब्रीफ दीजिए कि एग्जैक्टली कोर्ट रूम में क्या हुआ।
नहीं, कोर्ट रूम की बातें बाहर नहीं बोल सकते भाई, आप बोलिए.
सर, argument थी आपकी, नहीं सर, आपकी आर्ग्यूमेंट थी कि इसमें एमसीआर होना चाहिए।
कोर्ट रूम में that was an argument. नहीं, हमने यही
आपका बेसिकली सुदर्शन घुले और इस दोनों मामले में, चाटे के मामले में ताल्लुक,
नहीं, हमने वही बोला, कोर्ट के अंदर जो बातें हुई हम आपको बता नहीं सकते. That was an part of the argument. So आपको क्या हुआ ये मेरा बताना जरूरी है. बाकी क्या एमसीआर हुआ है, मजिस्ट्रेट कस्टडी उनको दी गई है
okay.
लेकिन इस पूरे मामले में सर, हत्या के मामले में उनका लिंक है, ऐसा पीपी का भी कहना था।
इसके साथ. ओके, बिल्कुल हाँ, नहीं है. हमने बोला है कि उसमें उनको उन्होंने अभी कस्टडी मांगा था कि हमको उसको इन्वेस्टिगेशन करना है. उनका यही चाहिए था कि उनको हमको इन्वेस्टिगेशन करना है, उनका कुछ रोल है क्या नहीं. अभी तक उन्होंने कुछ बोला नहीं, वो रिमांड में कुछ आया नहीं कि उनका कुछ रोल है.
Okay, thank you.
तो लेकिन ये कह रहे थे कि उनकी जो मालमत्ता है, यानी कि अलग अलग बुनियादी।